आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा संपूर्ण सांगोला तालुक्याच्या वतीने सर्व पक्षाने संघटनेच्या वतीने आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राज्याचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयकुमार बोरेसाहेब तथा जया दयाभ यांचा नागरी सत्कार आपण ठेवले मंचावर उपस्थित असलेले या विभागाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे विशेष नेते आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेब तालुक्याचे तरुण आपले आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार माझी आमदार आदरणीय दीपकाबा साळुंके पाटील माजी, पाटी, माजी भाजपचे अध्यक्ष श्रीकानदा देशमुख साहेब भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या रायसीताई नागणे आणि ज्याने हा कार्यक्रम आयोजित केला ते संयोजक आदरणीय हो, बाळासाहेब एरंडे साहेब मारुती आबावनकर व्यासपीठामुळे सर्व मान्यवर वेळे अभय सर्वांची नावं घेत नाही वातावरणी बदलले आहे जा। मी जास्त काही बोलत नाहीत कारण बरस काम दीपक दीपक आबाने केलेलं आहे आणि दीपक आबा वाचण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब देशमुख दीपक आबा काय खेळ नाही जे आमदारांना आता मागायचं आहे भाषण करायचं आहे त्यांचा अधिकार आहे त्यांनी मागायचे आबाने सगळं मागून टाक आता बाबासाहेबांना मागणं काय मागायचं पण <laughs> बाबासाहेब एवढंच सांगतो की तुम्ही काय जण नाही माहीत तरी या तालुक्याला जयाभाऊ गोरेकडून एवढं भरून भरून भरू तुम्हाला मिळणार आहे तुमची काय अडचण आबाने राजेवाडीचा प्रश्न काढला राजेवाडीच्या संदर्भाने अनेक गैरसमज होत असतात वेगवेगळी लोक वेगवेगळ्या भाषेत बोलता माग तुम्ही हे बरोबर नाही गेल्या वेळी वर्षी किंवा त्या अगोदर असताना ते एकट्या शहाजी पाटलांना पाणी सोडलं नव्हतं त्यात सिंग नाईक निंबाळकरणे जयकुमार गोरे साहेब हे दोघांचा आपल्याला पाणी मिळालं यावेळीचे पाळी भाऊनी द्यायच्या वेळी दिली आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती शेतकऱ्यात मी दोन गट होत एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता काही शेतकरी म्हणायचं उन्हाळ्यात थोडं पाणी पुरणार नाही थोडं अजूनही थोड्या दिवसानं सोडा अजून पाणी आहे आमच्याकडे अशा आहे ज्यात थोडं चार आठ दिवस पाणी लाभलं पण भावना पाणी सांगू लागला तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका कारण कालच्या पाच वर्षा ज्यावेळेस मी आमदार होतो आणि आमदार असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो त्यातल्या पंधरा सोळा मिटिंग पैकी ही मिटिंग अशी झाली नाही की ज्यात जयकुमार गोरे साहेब आणि निंबाळकर साहेब हजर नाही हे एक ही काय सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाशी या तालुक्याला पाणी मिळावं सांगोल्याच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा मैसाळ मध्ये बारा गावं त्या ठिकाणी जवळा गावाच्या गावासहित बारा गावं त्या ठिकाणी बसवली टेंबूला दहा गावं त्या ठिकाणी नवीन त्याने मंजूर करून आपल्याला दिली साडेआठशे नऊशे कोटी योजना पूर्ण होत असताना चौदाशे कोटी ते, ते, ते दीड हजार कोटी रुपये जाणार आहेत एवढी मोठी योजना स्वतः जयाभाऊनी रणजितदा नारळ फोडून तिथं सुरू केली उजनीची योजना मंजूर झालं ते झालं माझा पराभव झाला दोन हजार एक साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली दादा जयाभाव ते पाच साली याच काँग्रेसच्या सरकारने ते रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं हे पाणी कुठं जाणार होत तुम्हाला माहित आहे मला माहित आहे आपल्या पाणी देत नव्हतं हे पाणी मुरत चालू पलीकडे चाललं होत डोळा ठेवून सगळी त्या पाण्यावर पण तुम्हाला आठवत असेल मी मी सांगितलं होतं रोज मी त्या पाण्याला हात लावून रक्ताच पाठ वाटेल पण सांगून या पाण्याला मी हात लावू देणार नाही नावं घेऊन बोललो आता पुन्हा घेत आहे भांडाण होईल त्यांना अर्थ खात अर्थ खात त्यांच्याकडे मला काय हे केले केले अर्थात आजचा सत्कार आहे तो कुठलाही डोक ठेवून या तालुक्यातल्या कुठल्याही माणसाने केले नाही या सत्कार भाऊ केला मानदेश खोऱ्यात नाही त्यांना बांध तरुण नेतृत्व करणारा माणूस राज्याच्या मंत्रिपदावर विराजमान झाला फलटणा असो उदयवडे असो मान असो खटाव असो आटपाडे असो तासगाव असो खानापूर असो कडेपूर असो कडेगावापासून आल्यानंतर सांगोल्यापासून पासून पासून मंगळवेडा दक्षिण सोलापूरचा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की स्वर्गीय गणपतरावनी देशमुख साहेबांतर मानदेशाला आज पुन्हा मंत्रीपद मिळालं ते जयकुमार गोरे साहेबांनी च्या मिळालं पक्ष तुमची असो वाटचाल कोणती असो आबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला यश किती मिळालं अपयश किती मिळाला हा भाग बाजूला ठेवून त्यात मला श्रेय माझ्या एकट्याला घ्यायचं नाही ना पण पाणी आणताना मंत्रालयाच्या चलाक्या कराव्या लागतात ज्या चलाक्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पडून केल्या मी भांडत दसरू नाही रुपच बसलो नाही ही दोन माणसं नसती तर माझ्या नी झालं नसतं जाहीर कबूल करतो मी दडवून ठेवणारा माझा स्वभाव नाही हाय उजनी आहे पाण्यावर जयाभाव मांडलेत जयाभाऊवर आठवत नसत मंत्रालयाची मिटिंग आठवा सकाळी साडेआठची मिटिंग आठवत आहे साडेआठची मिटिंग होती आणि जयाबाऊ उजणी आहे पाण्यामध्ये रक्कम वाढते अधिकारी मोर आहे काय बोलू नका म्हणजे एकदा झालताना मंजूर देऊन टाकायची ते पाणी झालं पाहिजे दादांनी पुढं जाऊन फाईलवर त्या सही घेतली आणि उजनीचं पाणी आपल्याला मिळालं उजनी मिळवून देताना रणजितसिंग नाईट निंबाळकर म्हैसाळच्या बारा गाव टाकताना रणजितसिंग नाईट निंबाळ टिंबूची दहा गावं टाकताना रणजितसिंग नाईट निंबाळकर निरा देवदरच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक टीएमसी ची पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा कालवा बारमाई करण्याचं काम कोणी केलं तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना केलं राजेवाडीला जयकुमार गोरी साहेबांनी कायमस्वरूपी राजेवाडी धोरण धरण भरलं पाहिजे आता धोरण राबलं जे पाणी आज धरणात दिसतंय मी मागितलं होतं माझी ताकद कमी पडत होती माझ्या लक्षात आलं होतं ज्या बाऊनी ज्यावेळी रेटा लावला त्यावेळी हे धरण आपलं राजवाडी भरलं ती पाणी आपण आता धरायला आज सोडलं सकाळी पाणी कोण कधी सुटतं वाट बघत बसली भाऊ शेतकरी कमी वाट बघत होतं पण नेते इतकं वाट बघत होतं की वाटसअप तयार होतो सगळ्या पाणी सुटलं सोपं नाही रे पाणी पाण्यात आयुष्य मागे गेले नाही एवढ्या सोप्या पाण्यात काय लागतंय एकदा निवान आम्हा तिघा सांग तुम्ही बसा तुम्हाला सांगतो समजा आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री <laughs> जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कुणालाही विसरता येणार नाही कारण त्यांनी आज सांगोला तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हातानं मला दिलं भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही हे आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळत असतो अतिशय कलाकार <laughs> तुम्ही आता दीपक आवार सांगायच पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माझी आमदार शहाजी बापू पाटील इतकं काय झाला बरं आता आभार आताच आता काय झाले मी सांगणार नाही तुम्ही माझ काय तुम्ही केलंय जर बाबासाहेबांना सांगतो मला काय जीप मी जरा बोललो काना <laughs> बाबासाहेब सगळं हे तुमचा फॉर्म्युला आई शपथ चांगला आहे लग्नाला जायचं मैताला जायचं बारशाला जायचं देवा शब्द काही चांगला निवडून येते उभं निधी आणा या वाढवडीत पडाल तर तुम्ही निवडून माझी आमदार या आमच्या पत्तीला मग कसा बोलतो मला काय करायचं आता वर मन मन ते वर इतक्या ती माणसं नाही ते रणजी दादा मी परत म्हणतोय फसले र पुन्हा हायस हाय मन म्हणते मनाला का लागलो वा पाठ पाक मरायला इकडे छत्तीस टाका उभं बत्तीस टाकायचं तरी पळतो तूला काय करायचं बाबासाहेब अनेक उभा राहायला माझ्या सगळं अनेक पाठवा मी पोर्तुगा अनेकेत पडतो मी पोर्तुगा उगं सारखं दोघं एकत्र होतो आणि धरलं आठवा धरून कोण तर पेटला आता येईल उभं तज्ज्ञ करायला नको काही खरं नाही म्हणजे जेव्हा हो बसू दोघं आता म्हटलं पडेल ते पडेल निय ती आता काही घासून चाललंय सगळं माग फुडव माग फुडव माग फुडवत होतो अनु कसा तज्ञ आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोरचा तेवढ्यासाठी उभा राहिलो एक गोष्ट आवाज मनाला साठून गेली माझ्या ज्या माणसानं तुमचे माझे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी तुमच्या माझ्या या बहिणींना सुखाचा दिवस यावं म्हणून रात्र दिवस पाच वर्ष काम केलं ज्या खासदारनं काम केलं त्या खासदारांना बेस्ट पैकी पाडून तुम्ही टाळ्या वाजवल्या हो पापमीर केले चांगलं कोण वागले पाप कोणी केली जेही त्याला माहीत जे त्याला आत्म्याला विचारायचं नाशी राजकारण जर आपण करायला लागलो इथनं पुढं तुम्ही एकट्या बाबासाहेबाला काय निवडून देता एकाच पंचवर्षाला मला बाबासाहेबला दीपक आम्हाला अनेकेत दिसतो चौघाला जे एकदा आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही कारण कुठं घोडं फेंड खाते मला <laughs> काँग्रेस काय आपली शत्रू होती माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेले जयाभाऊच गेले दादा लोक नेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर या माणसाने जीवनभर पाडण्यासाठी काँग्रेस पक्षात झगडा दिला खोऱ्यात माणूस फिरला पण काँग्रेसनं कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही पण ज्यावेळी ते शिवसेनेतनं खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं पांडुरागाच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी पंच्याणवला शिवसेना भाजपचं सरकार आलं उद्या कागद काढून सगळ्यांनी बघायचं टेंबू मजूर कधी झाले म्हैसाळ मंजूर कधी झाले मजदूर कधी उजनी झाले नाही प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणानंद जनतेने बघा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या काळात तुमच्या सगळ्या योजना मंजूर आहेत तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजप सरकार का मधल्या काळात आम्हाला दिले नाही विलासराव कोण नव्हते या ठिकाणी चव्हाण चव्हाणसाहेब वसंतदादा पाटील राजा राम बापू पाटील बाळासाहेब देसाई भरी मोठी उडी माणसं पत्रराव कदम साहेबांसारखी उडी डोंगराळ उडी माणसं या भागात झाली पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थानं हात चावला ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी लावलाही मी जयरित्या सांगेन तुम्हाला मग राजकारणाच्या वाटा धरताना आपण कोणत्या धरायच्या तुम्ही ठरवलं पाहिजे माझं बाबासाहेबाला मत आणि के डॉक्टर नीट ऐका आमदार बस बसू मागाय काय पक्षात येऊ नका अजिबात आम्ही तुम्ही आला तर घेत नाही पण तुम्ही <laughs> या महिन्यात निर्णय घ्या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी बातमी आम्हाला द्या गडवत घाल शिक मौदा तुमच्या घरी येतो बाईच आधी दर्शन भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पत्नी आधी दर्शन घेतो लहान असला तरी तुमचं दर्शन प्रश्न काय आपण सोडवणार आरडून नाही प्रश्न सुटत प्रश्न सोडवायला यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा त्यांचे सह्याद्रीचे वारे त्या सांगितले जनतेच्या विकासाचे काम करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गुटी आपण गदीजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदीजवळ तुमची गुटी असली पाहिजे यशवंत चव्हाण एवढ्या महान <laughs> माणसाने आता घेतलाय जया भाऊ घेतला जे या नाही उद्या पुन्हा वाकड झाला हे नाही जया भाव सांगेल तिथं त्याच चिन्हाला मत द्यायची आईची शपथ तुम्हाला हातवर करा देणारा नाही ख हात वर ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं पाणी देणारा घरात बसून आपल्या आपल्याला हलवून हलवून काय माणसं आपण आहेत का म्हणून केलं आपण कशासाठी आज त्या माणसाने इथे एवढा सत्कार या मा त्या माणसाला हार घेतला नाही गोष्ट काळजा तुटली पन्नास हजार पाहिजे जया भाऊ पेक्षा त्यांचे दान पाणी काम सांगू जास्त केले उद्या रेकॉर्ड काढ जाता जाता जया भाऊच काम झालं सगळ्यात जास्त या दोघांनी माझ्यावर प्रेम केलं मला कधी आवड नाही मला चाल येतो गुडगो ते ज्येष्ठ आहे बापू सिनियर आहे बापू बापू तुम्ही बसा आमच्याही बघतो म्हणायच माझी उद्या काळजी भर वाईट करा तुम्ही नाही केलं वाईट करणारी स्टेज वर सल्ली बसले तुम्ही काय अजिबात तुम्ही काय घेऊ शकतो रेस्ट गे उडवत अन कोलू म्हणून तुम्ही अजिबात राणायचं नाही का बाबा बापू कोलू म्हणून राहायचं नाही सांगतो तुम्हाला मी बाजी घर आहे हरलो हारलो तर तेवढ्या दबाग न उभा राहणारा माणूस त्यामुळे अजिबात काळजी मला शत्रू कोण नाही बाबासाहेब नाही काय काय म्हणे शत्रू दुखवून पोपट देशमुख म्हणजे जिव्हा एक त्या भाव आबासाहेबांच्या घरातला एक कार्यक्रम चुकवला जीवना माझ्या अगोदर माझ्या छुलट्या आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात पोपटराव देशमुखच्या लग्नात अजून फोटो माझ्याकडे बाबासाहेब देशमुख बाळासाहेब पाटील यांची फेट नवरा नवरी जवळ फोटो माझ्या चुलत्या घरात जिवाळ्याचं नातं घटलं दीपक आबाच घर तर आमची घर घरी एकच आहे अजिबात वाईट म्हणायला हे हो का मी दीपक आबा खवळला असतो जर मला पाडून आबा निवडून आला असता तर मला लय राग आला असता मला पडले आबाई आबा पण नाता राग व्हायचा आवडले नाही माझ्या बरोबरी केली तरी ते त्याच्या तुला एक पडतो मी पुढे दोघे आले पण आदळ दोघे कोणाचं नेमकं चुकलं अजून मला आज आमचे व्यासपीठा आहेत बहुतेक महाराष्ट्राचे ओबीसी शिवसेनेचे शिंदे साहेबांचे अध्यक्ष आले बारसकर साहेब आले ते बघा सांगत होते मला आवाजी भेट जास्ती मग काय झालं ये, आबा म्हणत होता बापूला अख्खल नाही अली बापूल नाही बापूला केलं नाही मी उभा राहत होतो तर मी निवडून येत आबा बापून घेऊ अस का अन्याय मला नव्वद हजार मत आहे तुम्हाला पन्नास हजार मतायचे आता निवडून पण याय अजून भटत का आता दाबू आहे माणसा काही कळलं नाही तर म्हणतो तू शेवटची पाच वर्ष आहे तुमच्या आयुष्य सांगा कुठल्या गावात म्हणून शेवटची निवडणूक आहे म्हणू खरं सांगायचं पाडून मला रे काम केलं बाबासाहेब त्यावडादास माझी आता एकदा निवडून येत अजिबात थांब काय करू मला काय करायचं करायला डिपॉझिट जरी उद्या तुम्ही माझं जप्त केलं बाबासाहेबांना निवडून आणला तरी परवादेश <laughs> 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 मी उभा कटाळून कटाळून तुम्हाला एकदा बाळा निवडून द्यायला उठून मी बांधणार नाही बाबासाहेबाला आजिबाद बांधणार पुढच्या वेळ उभा राहतो बाबासाहेबाला आशीर्वाद मिळा मी उन्सतो मी उभा राहतो यायला पुढलं द्या पण उभा राहू नाही दग मी देत नाही सत्तेवर कोण आहे खुर्चीवर कोण आहे सत्ता कोणाकडं आहे असा मुला न करता तुम्ही आम्ही आज झाल्या गेल्या कालच्या निवडणुका इथंच विसरून जाऊया दीपक आबा असतील बाबासाहेब देशमुख असतील अनेकेत देशमुख असतील दादा देशमुख असतील तो आमचे के बाळासाहेब केदार असतील आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब एरंडे सत्कार सोप्यात नाही सगळ्या गाड्या देवा का मला जर लय तुम्ही जर ताप दिला उद्या माझा उमेदवार बाळासाहेब हेरडेस करतो मग जरा हा मी कधी पडते रे एकदा तुम्हाला दाखवतो घ्या इतके घ्यायचं तेवढे घ्या पण नाही उडून द्या मी जाय मग प्रचार करून शाहजी पाटील होऊन जाऊ द्या बाबासाहेबचे स्टेट गुटे उभा करतात त्याच्यावर उभा राहतो आपण उभा राहून गणित गावलं काय एवढं मोठ गणित गावलं कशाला सोन्याची खाण गावल्याला माणूस माती खाण कशाला ओके चाले एरडे साहेबांनी काय आणि जे आहे भाव तुम्हाला सांगतो तुम एरडे साहेबाला विचारायचं कुठलाही प्रोग्राम आला गेल्या पाच वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब अगोदर बोलून सल्ला घेतल्याशिवाय बाबुराव गायकवाडाने मी बोलवत <laughs> उद्या विचारायचं <भी> <laughs> की आम्ही काय करायचं ठरवा सगळी मऊन वाटून घ्या भांडत बसू टाका भांडा ता दुसऱ्या तालुक्यातला येईल काम करणं गावा घेऊन जायला आपली हिता येईल हे बाळासाहेब इरंडाला मी गैरहजर नाही एवढा एवढ्यासाठी मला त्या माणसाचा अभिमान आहे ज्यावेळी या ठिकाणी कुणाला माहित नसताना बाळासाहेब इरंडेचा मला इतिहास माहीत आहे माझी जीवनातली त्यांची दृष्टी ते बेंगलोर राहिल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात आली औषध दुःखाच्या काळातले अनेक वेळा बाळासाहेब इरंडेकर दिवस दिवस त्यांच्या लॉकडाऊन झुपून काढलेले आहेत अनेक सुख देतो एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अर्थकारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब हरिटे म्हणून मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेल आणि अशी करतो तो आणि माणसं या तालुक्यात ता आपल्या निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून हा तालुका आपला सुजलाम सुटलाम झालं पाहिजे या तालुक्याचं सोनं झालं पाहिजे रणजितदा झालेली चोख शंभर टक्के भरून काढतो कसं आहे तुम्हाला सांगतो आपण लहानपणी गोष्टी वाचून त्या पोपटाचा जीव शपतात म्हणायची तेवढी गोष्टीत लिहायची पोपटाचा जीव शपतात आणि ते कुणाला गावत नाही पोपट काय म्हणत नाही जय कुमार गोडे जयाबाई शाहजी पाटलाचा जीव रणजी शेर नाईक निंबाळकरात अडकला एवढं तुम्ही लक्षात आमचं मन दोघांची आमची स्वप्न आहे ती रणजित सिंग नाईक निंबाळकरांच्या काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो एक हजार टक्के के माणूस केंद्रात कॅबिनेट मंत्री होत होता एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्रीपद तुम्ही आम्ही घाबरून जावा त्या करू उद्या पाणी मागायला ना? जाड्या करून देतो वाड्या का तुम्हाला माहित नाही तरी बाबासाहेबांना माहीत आहे आमदार साहेबांना पाच नंबर चार नंबरला उद्या पाणी द्यायचं नाही म्हणून ते आदेश काढ मता अजून जरा कमी पडली त्याला मग जी आर बाबा तुम्ही निघाले नाही या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाणी सुटणार नाही हे जर दादा जर खासदार म्हणून उडून आला असतो माहीत अधिकारी व्हायचे असते एका खोरवर रणजितदा फाटी काढला आधी भिश्वास अंघोळ म्हटलं असत जावं आता ज्यांनी मतं दिली ज्यांनी प्रचार केला त्यांच्या नाना पाणी पिऊ चांगला विचाराला आम्ही साहेब मी बाबासाहेबांचा आभार म्हणतो <coughs> बाबासाहेब <साथा> <coughs> खासदार केला शांत राखेल के। <laughs> जाहीर त्या तुमचा बाबासाहेब म्हणते जाता जाता वेळ घेत नाही प्रशांत मालकानं ना मला आमदार केलं मार्गदर्शन काही केले के नसते बाबासाहेब आपण गेले माणसे तुम्ही गेले प्रशांत मालक म्हणता आशीर्वाद तुम्हाला मी गेले मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे गुरु शंभर टक्के तुम्हाला होती खास खासदार होता तीस त्याने म्हणजे तुम्हाला आता तुम्ही उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रशांत मी म्हणला ज्याने कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली मला मदत केली पण दुर्दैवाने मी पराभूत झालो तरी असे आमचे नेते प्रशांत मालवना हा करतो आहे घालू करतो आहे जा उद्या उमारा हे साहब जारात त्यामुळं गणित मांडताना बाबासाहेब आता तुम्ही असू दीपक आबा असू बाळासाहेब के आपल्या पण मांडू आपले प्रश्न सोडवू पाच वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी आमदार साहेबांनी आपल्या फोन केला बापू येईल तर एका क्षणातून जाणार कारण त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला मी उभा राहतो त्यांना रोज चालणार नौके आहेत नवीन आहेत पहिले आमदार काही जेवढं म्हणून सांगता येईल मी फोनवर त्यांना मार्गदर्शन केलं आबासाहेबांनी मला मार्गदर्शन केलं पंच्याण्णव मैदानात आम्ही लढत होतो पण सकाळी सारा मला फोन यायचा की ह्या या विषयाने हे जाऊन मांडत येते आम्ही ऐकत होतो आज आम्ही ऐकायचं आमची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे तुम्ही ऐकणारच आहे आम्हाला खात्री आम्ही कोणी वाढणार नाही विकासाच्या कामात एवढं गोरे गोरेसाहेबांच्या आणि रज्जितदा निंबाळकरांच्या समोर तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो वयानं मी मोठा आहे मी सगळं सहन कराय तयार आहे मला सत्तेचा कुठला लोभ नाही मी चळवळीतला माणूस आहे आणि राजकारणाच्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो चळवळ तुमच्यासमोर घेऊन मी आलो उद्या चळवळीसाठी मी लढत राहील आणि बाबासाहेबांच्या हातून काम चांगलं व्हावं जयाभाऊ सारखे आपल्याला पालक आपल्या घरातला माणूस आपला पालकमंत्री मिळाला ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे जयाभावकडून सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणानं मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय महाराज धन्यवाद बापू आपण त्या ठिकाणी व्यक्त झाला